रे सोळाशे रुपये लगेच.
त्यांनी तर मित्रांनो साडेसात हजार सांगायची किंमत होती, दहा आणि तीन ला खरेदी केलंय. मित्रांनो पंचवीसशे सांगायची किंमत होती, दादांनी सतराशे ला खरेदी केलंय. तीन हजार रुपये सांगायची किंमत होती, दादांनी अठ्ठावीसशे ला खरेदी केलं. व्यापाऱ्याने त्यांना नऊशे रुपये किंमत सांगितली होती, दादांनी सहाशे रुपयाला खरेदी केलंय. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. गावरान जातीमध्ये माल आणलाय. पिलं बघा, पिलू खूप छान आहे, bokad आहे दोघं. जोडीची काय किंमत सांगितली?
दहा हजार रुपये.
मागणी झाली काही?
साडेआठ.
काय अपेक्षा शेवट?
साडेनऊ.
साडेनऊ. तर मित्रांनो दहा सांगायची किंमत आहे, साडेआठ ला मागणी झाली सांगता ते नऊ साडेनऊ ची अपेक्षा आहे. पिलं बघा, पिलं खूप छान आहे या ठिकाणी. गावरान जातीमध्ये माल आहे मित्रांनो. कोकरं बघा, कोकरं छान आहे. जोडी आणली आहे दादांनी. दहा हजार रुपये सांगतायत. तर दहा हजार रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो. मागणी किती झाली?
मागणी साडेचार हजार आहे.
काय अपेक्षा आहे तुम्हाला?
हा,
अपेक्षा किती आहे? शेवट किती झालं पाहिजे?
साडेनऊ.
साडेनऊ पर्यंत जायला पाहिजे.
हा,
तर मित्रांनो साडेचार हजार रुपये मागितले, साडेनऊच्या अपेक्षा दादांना. पिलू बघा, पिलू छान आहे त्या ठिकाणी, माल चांगला आहे. दादांनी गावरान जातीमध्ये माल आणलाय बघा. पिला बघा, जोडी आहे. काय किंमत सांगायची?
साडा सौ आखरी एकच, त्यामा एक रुपया कम नाही हो.
किती मागितले?
ते आम्ही पाचच्या मागितले.
पाचशे मागितले. हजारचा फॉल्ट आहे, देऊन टाका ना मग.
नाही, दीड दीड हजारचा फॉल्ट आहे.
काय एवढं मग?
नाही ना, त्या मान्य भेटत.
हा, तर मित्रांनो साडेसहा हजार रुपये सांगायची किंमत आहे. पाच हजारला मागून घेतले दहाने, साडेसहाची अडी आहे त्यांना. पिलू पण चांगलं, काय हरकत नाही, माल छान आहे बघा. तर या ठिकाणी गावरान जातीमध्ये पिलू आणलाय बघा. पिलू खूप छान आहे मित्रांनो. bokad आहे, एक दोन दाताच्या आसपासचा bokad आहे किंवा त्याच्या आतला दिसतोय मला. एक नंबर पिलू आहे. धान्य काय किंमत सांगितली होती सुरुवातीला? काय किंमत सांगितली होती?
कोणी नऊ हजार.
नऊ हजार रुपये सांगायची होती. कितीला घेतला तुम्ही?
साडेआठ ला.
साडेआठ ला. तर मित्रांनो नऊ हजार सांगायची किंमत होती, साडेआठ ला खरेदी केला होता. आणि माल चांगला आहे बघा या ठिकाणी, पिलू छान आहे. गावरान जातीमध्ये पाटा आणले आहेत बघा, माल चांगला आहे. एक बारा महिन्याच्या आसपासची शेळी दिसते आणि एक नऊ महिन्याच्या आसपासचा माल आहे. पिलू खूप छान आहेत. जोडीची काय किंमत सांगितली?
जोडीचे मी सात हजार सांगितले.
मागणी काय झालेली आहे?
मागणी साडेचार हजार, साडेसहा हजारापर्यंत.
साडेचार. काय अपेक्षा तुम्हाला? साडेसहा हजार म्हणजे तेहतीसशे चौतीसशे रुपये पिलू जायला पाहिजे होतं.
हा.
तर मित्रांनो साडेसहा हजार रुपये चांगली किंमत सांगून दिलेली आहे. तेहतीसशे रुपये मानाच्या हिशोबाने पिलू बघा, पिलू खूप छान आहे या ठिकाणी, माल चांगला नाही धान्य. दादांनी या ठिकाणी गावरान जातीमध्ये कोकरा आणलेत विकायला. क्वालिटी बघा, क्वालिटी खूप छान आहे पिलांची, पाहण्यालायक माल आहे. फार्मिंग साठी चांगला माल आहे बघा, असा माल पाहिजे. धानचा माल आहे. काय किंमत सांगतायत नगाची?
सव्वा हजार.
सहा हजार रुपये. का मागणी झाली काही? मागणी झाली का काही?
मागणी आली साडा चार हजार.
कितीपर्यंत झाली? काय अपेक्षा शेवट?
पाचशे.
पाचच्या अपेक्षा. तर मित्रांनो सहा हजार सांगायची किंमत आहे, साडेचार पर्यंत मागितले धान ना, पाचच्या अपेक्षा आहे. पिलू बघा, पिलू खूप छान आणले धान्य.
तर खंडलायचे दादा आहेत बघा. दोन बोकडांचा या ठिकाणी व्यवहार झालाय. दोन दोन दाताला बोकड दिसत आहेत मला. माल चांगला आहे. गावरान जातीमध्ये पिलं आहेत. पिलं खूप छान आहे. सांगायची किंमत काय होती तुमची?
पंचवीस हजार रुपये.
पंचवीस हजार रुपये जोडीचे सांगितले होते सुरुवातीला. तर मित्रांनो पंचवीस हजार रुपये जोडीचे सांगितले होते दानी सुरुवातीला. दानी माल खरेदी केला. कितीला घेतलाय तुम्ही माल?
चोवीस आठशे.
चोवीस आठशे ला, म्हणजे दोनशे रुपये कमी केलेत फक्त बघा. साडेबारा हजार रुपये कान त्यांना या ठिकाणी माल पुरवून गेलेला आहे. माल खूप चांगला आहे बघा. पिलं छान आहे त्या ठिकाणी. या ठिकाणी गावरान जातीमध्ये माल आलाय बघा मित्रांनो. एक तीन ते पाच महिन्याच्या दरम्यानचा माल आहे. माल बघा, माल चांगला आहे. क्वालिटी पण पिलं एक नंबर पिलं आहेत. दादांचा माल आहे. काय किंमत सांगितली?
किंमत अं, काय
पाच हजार सांगले होते आपी, तुम्ही चार हजार पर मानले तर.
चार हजार रुपये किंमत. चार हजार हा घेतलात ना चार हजार हा चार हजार.
घेतले का तुम्ही सगळे आता? चार हजार प्रमाणे घेतले. तुम्ही पाच हजार सांगितलेले होते. तर दादांचा माल आहे बघा. पाच हजार सांगायची किंमत होती, चार हजार रुपयाप्रमाणे सोडून दिलेले. माल खूप चांगला आहे मित्रांनो. पूर्णच्या पूर्ण लॉट या ठिकाणी खरेदी झालेला आहे. नऊ पिलं आहेत. पिलू छान आहे बघा. या ठिकाणी गावरान जातीमध्ये माल आणलाय दादाने. पाळण्याला एक पिलं आहे, काही दुधावरचे पिलं आहेत. पिलं बघा, पिलू खूप छान आहेत. कायम sakri मार्केटला असतात दादा ते. माल चांगला आणलाय यावेळेस. हे दोन बोकड बघा, दोन बोकड मोठे थोडे याच्यात आणि बाकीचे लहान पिलं आहेत आणि एक शेळी आहे मित्रांनो. जोडी बघा, जोडी खूप छान आहे. काय नगाची किंमत सांगतायत?
तीन तीन हजार होऊन जात.
तीन तीन हजार रुपये कमी जास्त होऊन जातील. तर मित्रांनो तीन हजार रुपये कान सांगायची किंमत आहे, कमी जास्त होऊन जातील. माल खूप चांगला आणलाय बघा, पिलू छान आहेत. तर मित्रांनो चार दाताला माल आलाय या ठिकाणी बघा. पिलू खूप छान आहे, एक नंबर माल आहे. खाली आहे शेळी मित्रांनो, पिलं मेले त्या शेळीचे, खाटी म्हणून विकायला आणले आणि काय किंमत सांगायची?
नऊ हजार सांगितले, सात साडेसात पर्यंत आपण सोडून देणार आहे.
हा, सात साडेसात पर्यंत सोडून देणार. मागणी किती झालेली?
मागणी तर सहा साडेसहा पर्यंत झालेली आहे.
साडेसहा पर्यंत झाले, म्हणजे थोड्यावरून शोधा अडकला.
हा, थोड्या.
तर मित्रांनो नऊ सांगायची किंमत आहे, साडेसातला सोडून देणार आहे. शेळी बघा, बरं भक्कम शेळी, काय अडचण नाही. सात साडेसातला घ्यायला सुद्धा छान आणलेले आहे. पारोळ्याचे आहेत. तर पारोळ्याहून आले दहा तेवढ्याला, मग का बरं तिथं पण मार्केट आहे पारोळ्याला, ते का बरं नाही?
नाही नाही, पारवा नाही, इथं गंगापूरहून आलोय.
गंगापूरहून आलेले आहेत. तर गंगापूरचे दहा ते आहेत. पिलू बघा, पिलू छान आहे. तर या ठिकाणी लहान जातीमध्ये जितो दादांनी माल आणलेला आहे. पिलू बघा, दुधावरचे पिलू आहेत काही, कवळा माल आहे. एक नंबर पिलांची क्वालिटी मित्रांनो, पाळण्याला एक माल आहे टोटल. पिलू बघा, पिलू खूप छान आहेत.
तर दादांचा माल आहे. काय किंमत सांगतायत यांची?
तीन तीन हजार.
तीन तीन हजार रुपये दिले का काही?
नाही, काही
नाही का अजून कमी जास्त होऊन जातील?
नाही, काही पंचवीस त्याला मागतात.
बर, तर मित्रांनो तीन हजार रुपये सांगायची किंमत आहे, अडीच हजार मागणी झालेली आहे. शे दोनशे वाढवले तर जितू दादांचाच माल आहे टोटल. माल सोडून देणार आहेत बघा. पिलू सुद्धा छान आहे, लहान मोठे असा पूर्ण बल्क येतं, चांगल्या क्वालिटीचा माल आणलाय. तर या ठिकाणी कळंबीचे दादा ते आले sakri मार्केटला माल घेऊन. गावरान जातीमध्ये पिलू आहेत, तिघाचे तिघ bokad आहे. पिलं बघा, पिलं खूप छान आहेत मित्रांनो. माल चांगला आहे, एक सहा महिन्याच्या पुरता माल दिसतोय. माल टोटल माल खूप चांगला वाढलाय, चराई मधला दिसतोय मला. छान पिलं आहे. काय किंमत सांगतायत नगाची?
नंगाची साडेसहा सहा मध्ये.
मागितली काय काय मागणी झाली का काही?
हा? मागणी साडेसहा सहाला मागणी.
साडेसहा सहाला मागणी झालेली. काय अपेक्षा आहे तुम्हाला माहिती?
हा, साडेसात सातची अपेक्षा आहे.
साडेसात सात प्रमाणे जायला पाहिजे बुवा. तर मित्रांनो साडेसहा हजार मागणी झालेली सांगतायत आणि ते सात हजार पर्यंत त्यांना अपेक्षा आहे, सात साडेसात पर्यंत. पिलू बघा, पिलू खूप छान आहेत. वीस एकवीस हजार मध्ये तिघ माल सोडून देणार आहेत. जर तिघ तिघ खरेदी झाले तर पिलू या ठिकाणी स्वस्त पडणार आहे तुम्हाला. चांगली किंमत सांगून टाकले, काय हरकत नाही. बघा पिलं घ्यायला, पिलू छान आहे. या ठिकाणी गावरान जातीमध्ये माल आलाय मित्रांनो.
चेतन चेतन.
पिलं बघा, पिलं खूप छान आहेत. एक नंबर माल आणलाय दादाने. सोबत आहेत ना, पूर्ण लॉट सोबत आहे दादांचा. sakri मार्केट मधूनच खरेदी केले होते वाटतं तुम्ही, बाहेरून आणले. तर दादा ते बघा बाहेरून माल आणलेला सांगतायत. पिलू खूप छान आहे, एक नंबर माल आहे. काय कानाची सांगतायत?
सहा हजार रुपये.
सहा हजार रुपये कान. मागणी झाली काही?
हो, अठ्ठेचाळीसशे रुपये.
ते झाले अठ्ठेचाळीसशे. काय अपेक्षा तुम्हाला शेवट?
आम्हाला साडेपाचशे अपेक्षा.
साडेपाच पर्यंत जायला पाहिजे भाऊ. तर मित्रांनो सहा हजार रुपये प्रमाणे सांगायची किंमत आहे, अठ्ठेचाळीसशे मागणी झालेली आहे. दहा पाच साडेपाचच्या अपेक्षा आहे, पाच हजार रुपये प्रमाणे सोडून देणार दहा. पिलू बघा, पिलू खूप छान आहे, पाण्याला एक माल आणलेला आहे, माल खूप मस्त आहे. या ठिकाणी गावरान जातीमध्ये तीन कोकरा आणले दादांनी. पिलू बघा, पिलू खूप छान आहेत, पाळण्याला एक माल आहे. सरजे वगैरे काही दिसत नाही पिलांना, म्हणजे निरख पिलं आहे टोटल. काय कानाची किंमत सांगितली?
आठ हजार आठ हजार.
आठ हजार रुपये कानाची, म्हणजे चोवीस हजार रुपये तुम्हाला तिघांचे हवे, चोवीस पंचवीस हजार रुपये.
हा,
तर मित्रांनो आठ हजार रुपये कानाची किंमत सांगताय, चोवीस हजार रुपये पूर्ण लॉट सांगताय. तीनच नग दादांकडे. काय कानाने मागितलं तुम्ही?
आम्ही काय नाही, पाच हजार कानात मागितलं.
पाच हजार रुपये कानाने मागितले. तर मित्रांनो पाच हजार रुपये कानाने मागितले, पंधरा हजारला लॉट मागून घेतलेला आहे. पिलू बघा, पिलू छान आहे. चोवीस हजार रुपये सांगायची किंमत आहे, पंधरा हजारला मागणी झालेली आहे तिघांची. शेवट काय अपेक्षा आहे तिघांची तुम्हाला?
आमच्या असं काय जमलं तसं देऊन टाकू ना.
तरी एक अंदाज काय अपेक्षा होईना कितला पोत आपला माझा पाहिजे बुवा?
सात साडेसात पर्यंत.
साडेसात हजार रुपये कानाने जायला पाहिजे बुवा, सात साडेसात म्हणजे एकवीस बावीस हजारची तुम्हाला अपेक्षा आहे बुवा.
हा हा.
तर मित्रांनो शोधा जवळ या ठिकाणी एकवीस बावीसची अपेक्षा आहे. पिलू बघा, पिलू खूप छान आणलेले आहेत. या ठिकाणी गावरान जातीमध्ये माल आणलाय दादांनी. पिलू छान आहेत, पाहण्याला एक माल आहे मित्रांनो. बघा माल बघा, क्वालिटी वन पिलं एकदम गावरान जाते.
एक नंबर माल आहे, कोकऱ्यात सर्व दादांचा माल आहे. काय नगाची किंमत सांगितली?
अं, साडेपाच.
साडेपाच हजार रुपये कान.
हम्म.
मागणी काय झालेली आहे?
साडेपाचने मागावून गेली.
साडेपाच ने मागावून गेले.
हम्म.
सांगायची किंमत काय तुमची?
सांगायची किंमत सहा साडेसहा.
सहा साडेसहा. किती अपेक्षा आहे शेवट तुम्हाला?
शेवट अं, शेवट पा सहा हजारापर्यंत.
पावणे सहा किंवा सहा हजार पर्यंत यायला पाहिजे बुवा.
हा हा.
तर मित्रांनो बघा, पावणे सहा सहा हजार पर्यंत आले तर सोडून देणार आहे. पाच साडेपाच मागणी झालेली आहे. आणि शे दोनशे जर समोरच्याने वाढून दिले तर दानी माल सोडून दिला असता. या ठिकाणी माल चांगला आणलाय बघा. कोकरू पाण्याला कोकरू आहेत, पिलू छान आहेत बघा. तर दादांनी या ठिकाणी गावरान जातीमध्ये माल आणलाय बघा. पिलू खूप छान आहे मित्रांनो. एक पाच महिन्याच्या आसपासचा माल आहे दादांकडे. एक नंबर पिला आणलेत आणि या ठिकाणी सुद्धा त्यांचा माल आहे. नवरा बायको आणि भाऊ असे तीन जण मार्केटमध्ये राहतात मित्रांनो. व्यापारी आहेत दादा ते, कायम सागरी मार्केटला माल आणत राहतात. पिलू बघा, खूप छान पिलं आणले त्या ठिकाणी. पिलांची क्वालिटी खूप छान आहे. अंदाजे वजन जर पाहायला गेलं मित्रांनो तर एक पंधरा किलोच्या आसपासचे पिलं आहेत. पंधरा वीस किलोच्या आसपासचे पिलं होऊन जातील काही काही. माल खूप चांगला आहे. जितू दादा नाव आहे त्यांचं, जितू दादांचा माल आहे. तर दादांचा माल आहे. आज काय किंमत सांगतायत?
चार हजार.
चार हजार रुपये कानाप्रमाणे दिले का काही?
साडेतीन प्रमाणे दिले ना.
किती दिलेत? बारा. बारा बोकड. तर मित्रांनो चार हजार रुपये सांगायची किंमत आहे. साडेतीन प्रमाणे बारा बोकड त्यांनी देऊन टाकलेले आहेत. म्हणजे बार्गेनिंग शंभर टक्के केली आहे दादांनी या ठिकाणी. पिला बघा, पिला खूप छान आहे, दादांचा माल आहे. तर मित्रांनो या ठिकाणी गावरान जातीमध्ये माल आणला आणि बघा नेहमी सागरी मार्केटला असतात. पिला बघा, पिलं खूप छान आहेत. क्वालिटी पण माल आणतात. एक नंबर माल आहे मित्रांनो, पाहण्यासाठी माल आहे, खूप छान आहे. दादांचा माल आहे. काय किंमत सांगितली सुरुवातीला?
साडेसहा.
साडेसहा हजार रुपये. कोणी मागितलाय? तुम्ही मागितला. किती मागितलाय?
आम्ही म्हणले पाच हजार.
पाच हजारने मागितलाय. का अपेक्षा बाबू तुम्हाला शेवट?
आमची शेवट पावणे सहाची अपेक्षा.
पावणे सहाची अपेक्षा आहे. तर मित्रांनो बघा, सहा हजार सांगायची, पाच ला मागणी झालेली आहे. पावणे सहाची अपेक्षा आहे. बघू शोधा झाला तर शंभर टक्के आपण या ठिकाणी शोधा दाखवण्याचा प्रयत्न करू. तर दादा ते शेवट सहा हजार रुपयाची किंमत सांगतायत मित्रांनो. पाहू आपण, पाच हजार शंभर ने मागितले गेलेत. एकावन्नशे रुपये कान. दादांना सहाची अडी आहे. पिलो बघा, तुम्ही शेवट किती चढणार?
शेवट आम्ही पाच हजार शंभर.
एकावन्नशे रुपये शेवट. तर मित्रांनो एकावन्नशे रुपये शेवट अपेक्षा आहे दादांना. सहा हजार रुपयाची अडी आहे. पिलू बघा, पिलू खूप छान आहे. या ठिकाणी शोधा झाला तर शंभर टक्के आपण शोधा दाखवू. माल खूप चांगला आणलाय बघा दादांनी. तर या ठिकाणी गावरान जातीमध्ये माल आणलाय दादांनी. कोकरं बघा, कोकरं खूप छान आहे. पाहण्यालायक माल आहे मित्रांनो फार्मिंग साठी. एक नंबर माल या ठिकाणी. काय कानाची किंमत सांगतायत?
काय कानाची किंमत सांगतायत?
मी सहा हजार रुपये.
सहा हजार रुपये कान. मागणी झाली का काही?
मागणी झाली पाच पाच हजार, पाच पाच हजार.
काय पाच प्रमाणे का अपेक्षा आहे?
माय सहा साडेपाचची अपेक्षा.
साडेपाच पर्यंत जायला पाहिजे बा. कुठून आहे तुम्ही?
आंबापूरचे.
अंबापूर हे जवळच. बरं, तुमचं नाव, मोबाईल नंबर?
हा, अ, माझं नाव राजू आहे, राजू तानू थोरात.
हा बरोबर. हा,
मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंधरा झिरो तीन पंच्याण्णव.
घरी किती माल आहे?
घरी अजून अ, कमीत कमी तरी बी पंधरा वीस असतील मेंढ्या.
तीन चारशे. हा, शंभर दीडशे मेंढी म्हणजे कोणी जर घरी आलं तर माल शंभर टक्के भेटून जाईल भाऊ.
मेंढ्या तरी शंभर दीडशे. चालेल.
तर मित्रांनो बघा, हा नंबर आहे, नंबरला फोन करा तुम्ही. क्वालिटी पण माल आणलाय आणि घरी सुद्धा पिलं चांगले असतील दानकडे. पिलू बघा, पिलू खूप छान आहे त्या ठिकाणी. तर या ठिकाणी शिरोई जातीमध्ये शेळ्या आणल्या आहेत दादा आणि पिलू बघा, पिलू खूप छान आहे. दोन पाटा एक bokad आहे, दोन दाताला शेळ्या आहेत मित्रांनो. bokad बघा, bokad खूप छान आहे या ठिकाणी. अंडू आहे, माल चांगला आहे, अजून क्वालिटी पण पिलं आहे. बोकडाची काय किंमत सांगतायत?
पंद्रह हजार, पंद्रह हजार, पंद्रह हजार.
पंधरा हजार. मागणी झाली काही?
हाँ,
मागणी झाली काही? किती झाली?
दस हजार, दस हजार.
हा, किती अपेक्षा किती तुम्हाला शेवट?
एक कम ज्यादा कर लेंगे ना.
तर मित्रांनो पंधरा हजार रुपये सांगायची किंमत आहे, दहा हजारला मागणी झालेली आहे. पण ठीक ठीक किंमत आली तर ते सोडून देणार आहे. पिलू बघा, पिलू खूप छान आणलेलं आहे, माल एकदम चांगला आहे. कुठून आहे तुम्ही? नंदुरबार. बरं, तुमचं नाव, मोबाईल नंबर?
क्यों क्यों
अगर किसी को बकरा पसंद आया तो तुमको कांटेक्ट करके खरीद लेगा सीधा.
दे नंबर दे दे सर.
नाम, नंबर.
शरीफ सलीम खाटे, नंबर बोल दो त्र्याण्णव त्र्याहत्तर बासष्ट एकोणनव्वद पंच्याण्णव.
हम्म तर मित्रांनो नंदुरबारचे दादा ते पिलू खूप छान आणलेले, शिरो जातीमध्ये माल आहे. तर शंभर टक्के कोणाला माल आवडला तर कॉन्टॅक्ट करा, बार्गेनिंग होऊन जाईल. पिलू खूप छान आणले बघा या ठिकाणी, एक नंबर bokad आहे. तर मित्रांनो दादांनी या ठिकाणी दोन bokad आणि एक सोजत मध्ये प्युअर क्वालिटी मध्ये पाट विकायला आणलेली आहे. माल बघा, माल खूप चांगला आहे या ठिकाणी. आपले सबस्क्रायबर आहेत दादा, ते चांगले पिलं आहेत. तर दादा कुठून आहेत तुम्ही?
आम्ही विसरवाडी वडसत्रा म्हणून गाव आहे.
बरोबर. जी जोडी आहे बोकडांची त्याची काय किंमत सांगतायत?
हा, आम्ही या एकाचे पंचवीस आणि एकाचे बावीस सांगितले.
बावीस आणि पंचवीस म्हणजे जवळजवळ तुम्ही एक सत्तेचाळीस पन्नास हजाराच्या आसपास किंमत सांगतायत बुवा.
हो हो.
कमी जास्त काय अपेक्षा तुम्हाला जोडीची? सत्तेचाळीस हजार सांगायचे तुमचे जवळ आता
जोडी जोडी घेतली तर चाळीस ला सोडून देऊ.
चाळीस ला म्हणजे वीस हजार रुपये कान लावणार बुवा.
हो.
आणि जी पाट आहे, पाटीचे काय किंमत सांगतायत?
पाठीचे आम्ही चौदा सांगतोय.
चौदा हजार रुपये. तर मित्रांनो हे बघा, ही पाट आहे, या पाटीची चौदा हजार रुपये सांगायची किंमत आहे आणि या जोडीची चाळीस हजार रुपयापर्यंत अपेक्षा आहे दादांना. बघा, माल खूप चांगला आहे. पिलू छान आणले, sakri मार्केटला आले दादा ते. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, मी चंद्रवदन गावित. मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर छप्पन्न चौऱ्याऐंशी पंच्याहत्तर एकसष्ट.
घरी किती माल आहे अजून?
नाही, घरी नाही आता.
आता एवढा शेवटचा माल आहे बघ.
हो, शेवटचं.
तर मित्रांनो बघा, माल विकायला आणलेला आहे. पिलू खूप छान आहे. जर आज माल हा विकला नाही गेला तर शंभर टक्के या नंबरला तुम्ही फोन करा, तुम्हाला माल पाहायला भेटेल. माल खूप चांगला आणलाय आणि पिलू छान आहेत बघा. आणि खूप छान पाट खरेदी केले बघा. पिलू एक नंबर पिलू आहे, माल मस्त आहे. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती तुम्हाला?
चार हजार.
आणि तुम्ही कितीला घेतले?
तीन हजार.
तीन हजारला. तर मित्रांनो, चार सांगायची किंमत होती, तीन लाख खरेदी केले. पिलू बघा, पिलू खूप छान आहे. तर दादांनी sakri मार्केटमधून पिलू खरेदी केलंय, माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्यांनी काय किंमत सांगितली होती?
बत्तीसशे.
त्यांनी काय सांगितले होते?
ते चार हजार.
चार हजार. तर मित्रांनो, चार हजार सांगायची किंमत आहे, दादांनी बत्तीसशे ला खरेदी केलंय. पिलू बघा, पिलू खूप छान आहे. तर दादांनी sakri मार्केटमधून जोडी घेतली, पिलू खूप छान आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली जोडीची?
नऊ हजार.
आणि तुम्ही साडेसात ला घेतलेले, तर नऊ हजार सांगायची किंमत होती, साडेसात ला खरेदी केली. पिलू बघा, पिलू खूप छान आहे. तर दादांनी गावरान जातीमध्ये या ठिकाणी मेंढा खरेदी केलाय. पिलू बघा, पिलू खूप छान आहे, पाळण्याला एक माल घेतलाय. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती?
तीन हजार.
आणि तुम्ही कितीला घेतलाय?
अठ्ठावीस.
अठ्ठावीसशे ला. तर तीन हजार रुपये सांगायची किंमत होती, दादांनी अठ्ठावीसशे ला खरेदी केलाय. पिलू बघा, पिलू छान आहे. तर दादांनी पिलू घेतलाय, माल चांगला आहे बघा, पाळण्याला एक माल आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती सुरुवातीला?
व्यापाऱ्यांना पंचवीसशे रुपये किंमत सांगितली होती आम्हाला. आम्हाला कधी आवडलं ना, आम्ही मग ते सतराशेला घेतलं.
सतराशे ला घेतला. तर मित्रांनो, पंचवीसशे सांगायची किंमत होती, दादांनी सतराशे ला खरेदी केलंय. पिलू छान आहे बघा. तर गावरान जातीमध्ये पिलू घेतले आणि माल चांगला आहे, bokad मित्रांनो. व्यापाऱ्याने सुरुवातीला काय किंमत सांगितली स्टार्टिंगला?
साडेचार.
साडेचार सांगितली होती. तुम्ही कितीला घेतला? चार हजार शंभर.
हा, चार.
तर मित्रांनो, साडेचार सांगायची किंमत होती, एक्केचाळीसशे ला दादांनी खरेदी केलंय. पिलू बघा, पिलू खूप छान आहे. तर दादाने sakri मार्केटमधून पिलू घेतलंय बघा, पिलू खूप छान आहे, एक नंबर माल आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली तुम्हाला?
साडेसात हजार.
साडेसात हजार. आणि तुम्ही कितीला घेतलाय?
आम्ही तीन हजार.
तीन हजार आला. तर मित्रांनो, साडेसात हजार सांगायची किंमत होती, दहा आणि तीन लाख खरेदी केलंय. पिलू छान आहे बघा. बघा मित्रांनो, गावरान जातीमध्ये bokad आहे, अंडू आहे, माल चांगला आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली तुम्हाला?
व्यापाऱ्याने मला तेरा हजार रुपये.
तुम्ही कितीला घेतला? दहा हजाराला.
मी दहा हजाराला घेतला.
मित्रांनो, तेरा हजार रुपये सांगायची किंमत होती, दादांनी दहा ला खरेदी केलाय. पिलू छान आहे बघा. तर या ठिकाणी कोकराचा व्यवहार झाला मित्रांनो. कोकरो बघा, गावरान जातीमध्ये माल आहे, पिलू खूप छान आहे. काय किंमत सांगितली होती सुरुवातीला तुम्ही?
पाच हजार.
पाच हजार रुपये सांगायची होती, तुम्ही कितीला घेतला?
तीन हजार.
तीन हजार आला. तर मित्रांनो, पाच सांगायची किंमत होती, दादांनी तीन लाख खरेदी केलाय. पिलू बघा, पिलू खूप छान आहे. तर दादांनी sakri मार्केटमधून गावरान जातीमध्ये पिलं खरेदी केले, तीन नग घेतलेले आहेत. माल चांगला आहे बघा, पाहण्यालायक माल आहे. व्यापाऱ्याने काय कानाची किंमत सांगितली होती?
साडेचार हजार.
आणि तुम्ही काय कान घेतले? बत्तीसशे रुपये.
बत्तीसशे.
तर साडेचार हजार रुपये सांगायची किंमत होती, बत्तीसशे रुपये कांदा आणि खरेदी केले. पिलू बघा, पिलू छान आहे.
दादांनी जोडी खरेदी केली. पिलू बघा, पिलू छान आहे, पाळण्यालायक माल आहे. गावरान जातीमध्ये पिलू आहेत. सुरुवातीला काय जोडीची किंमत सांगितली व्यापाऱ्याने?
त्यांनी पंधरा हजार सांगितलं आहे ताई नऊ हजार जोडी.
तुम्ही कितीला घेतले मग? नऊ हजारला घेतलेले.
हो.
मित्रांनो पंधरा हजार रुपये सांगितले होते, नऊ ला खरेदी केले आणि पिलू छान आहेत बघा. तर दादांनी गावरान जातीमध्ये bokad घेतलेला, एक चार महिन्याच्या आसपासचं पिलू आहे, पाळण्यालायक माल आहे, माल चांगला आहे बघा. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली स्टार्टिंगला?
साडेतीन हजार.
साडेतीन हजार. आणि तुम्ही कितीला घेतलाय?
तीन हजार.
तीन हजारला. मित्रांनो साडेतीन सांगायची किंमत होती, दादांनी तीन लाख खरेदी केलाय. पिलू छान आहे बघा. दादांनी गावरान जातीमध्ये bokad खरेदी केलाय, माल छान आहे बघा, पाळण्यालायक माल आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती?
पाच हजार.
त्यांनी काय सांगितली होती सुरुवातीला स्टार्टिंगला?
त्यांनी सात हजार.
सात हजार. तर मित्रांनो सात हजार सांगायची किंमत होती, दादांनी पाच लाख खरेदी केलाय, पाळण्यालायक माल आहे, पिलू छान आहे बघा. तर बाबांनी या ठिकाणी जोडी खरेदी केली. पिलू बघा, पिलू खूप छान आहे, माल एक नंबर. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती?
व्यापारीने साडेचार.
आणि तुम्ही कितीला घेतले? साडेतीन ला, म्हणजे पंधराशे रुपये कान, पंधरा सोळाशे रुपये कान.
साडेतीन.
तर मित्रांनो साडेतीन ला खरेदी केली, सोळाशे रुपये कान दाना या ठिकाणी माल पडलाय, सोळाशे सतराशे. पिलू बघा, पिलू खूप छान आहे. तर दादांनी sakri मार्केट मधून पिलू खरेदी केलंय. माल बघा, माल खूप छान आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती तुम्हाला?
साडेचार हजार रुपये.
आणि तुम्ही कितीला घेतलेला आहे?
साडेतीन हजार.
तर मित्रांनो चार साडेचार हजार रुपये सांगायची किंमत आहे, साडेतीन लाख खरेदी केलाय. पिलू खूप छान पडलाय दाना बघा, माल एक नंबर माल आहे. तर दादांनी sakri मार्केट मधून पिलू खरेदी केलंय, माल एक नंबर आहे, पिलू छान आहे बघा. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितलेली होती तुम्हाला?
सहा चारशे.
त्यांनी काय सांगितले होते?
त्यांनी सात साडेसात. सात साडेसात.
सात हजार सांगितले होते. मित्रांनो सात हजार सांगायची किंमत होती, सहा चारशे म्हणजे साडेसहा ला आणि खरेदी केलाय. पिलू बघा, पिलू खूप छान आहे. तर दादांनी या ठिकाणी पिलू घेतलंय, माल एक नंबर आहे, पिलू छान आहे बघा. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती?
ते सोळाशे रुपये लगेच.
त्यांनी काय किंमत सांगितली व्यापाऱ्याने?
पहिले तीन हजार पण
तीन हजार बोललेले होते. तुम्ही कितीला घेतलं? सोळाशे ला.
सोळाशे.
तर मित्रांनो तीन सांगायची किंमत होती, दादांनी सोळाशे ला खरेदी केलंय. पिलू बघा, पिलू छान आहे या ठिकाणी. तर दादांनी sakri मार्केट मधून पिलू खरेदी केलंय. पिलू बघा, पिलू खूप छान आहे, एक नंबर माल आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती
जे चार हजार सांगितलं होतं.
आणि कितीला घेतला तुम्ही?
तेहतीसशे.
तेहतीसशे ला. तर चार हजार सांगायची किंमत होती, दादांनी तेहतीसशे ला खरेदी केलंय. पिलू बघा, पिलू खूप छान आहे. तर दादांनी या ठिकाणी गावरान जातीमध्ये शेळी खरेदी केली. पाठी मित्रांनो पहिला पहिल्या टायमाला पहिल्या टायमाला गाभण आहे. पिलू बघा, पिलू खूप छान आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती
व्यापाऱ्याने काय आठ हजार.
आणि तुम्ही कितीला घेतले?
साडेसात ला.
साडेसात ला. तर मित्रांनो आठ हजार सांगायची किंमत होती, साडेसात ला खरेदी केली. पिलू छान आहे बघा. दादांनी गावरान जातीमध्ये जोडी खरेदी केली बघा. bokad आहे दोघं, माल चांगला मित्रांनो, पाहण्यालायक माल आहे, पिलू छान आहेत. व्यापाऱ्याने जोडीची काय किंमत सांगितली होती तुम्हाला?
आठ हजार.
आठ आठ हजार सांगितले होते, तुम्ही सात सात हजारला घेतलेले.
सात सात.
मित्रांनो सोळा हजार रुपये सांगायची किंमत होती, दादांनी चौदा हजारला खरेदी केले. पिलू बघा, पिलू छान आहेत. तर दादांनी या ठिकाणी गावरान जातीमध्ये जोडी घेतली. माल बघा, माल खूप छान आहे, पाहण्यालायक माल आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती सुरुवातीला?
सुरुवातीला सहा हजार.
सहा हजार जोडीचे.
जोडीचे.
आणि तुम्ही कितीला घेतले जोडी?
पाचला.
पाच हजारला जोडी, पंचवीसशे रुपये कान. मित्रांनो सहा हजार रुपये जोडीचे सांगायचे होते, दादांनी पाच हजारला जोडी घेतली, पंचवीसशे रुपये कान या ठिकाणी माल पडला आहे. पिलू छान आहेत बघा.
तर दादांनी sakri मार्केटमधून पिलू खरेदी केलंय बघा. माल खूप चांगला आहे, चांगलं पिलू खरेदी केलंय दादांनी. गावरान जाती मित्रांनो. सांगायची किंमत काय होती व्यापाऱ्याची?
किती होते?
साडेतीन हजार रुपये. आणि कितीला घेतलंय?
बावीसशे.
बावीसशेला. तर मित्रांनो तीन साडेतीन हजार रुपये सांगायची किंमत होती. दादांनी बावीसशेला खरेदी केलंय. पिलू पा पिलू खूप छान आहे. तर sakri मार्केटमधून बाबांनी गावरान जातीमध्ये पिलं घेतलेत. माल बघा, माल खूप चांगला आहे, एक नंबर जोडी आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली तुम्हाला?
काय
व्यापाऱ्याने सुरुवातीला काय किंमत सांगितलेली होती?
व्यापारी बी तिथल्यालाच मागायचा, काय सांगायचं?
मग साडेसहाला दिलेली आहे का?
हा.
तेहतीसशे रुपये कान.
हम्म.
तर मित्रांनो साडेसहाला जोडी सोडून दिलेली आहे. बत्तीसशे तेहतीस रुपये कान माल पडलाय. पिलू बघा, पिलू छान आहे. तर दादांनी गावरान जातीमध्ये जोडी खरेदी केली. विंचूरचे दादा ते सटाण्याजवळच. माल बघा, माल चांगला आहे, पाण्यालायक माल आहे. व्यापाऱ्यांनी सुरुवातीला काय किंमत सांगितली जोडीची?
व्यापाऱ्याने पंधरा हजार रुपये जोडीची किंमत सांगितली होती, आम्ही बारा हजारला देऊ.
तुम्ही कितीला घेतलाय? बारा हजारला, सहा हजार रुपये कान. मित्रांनो साडेसात हजार रुपये कान म्हणजे पंधरा हजार रुपये जोडी सांगायची किंमत होती. दादांनी बारा हजारला जोडी म्हणजे सहा हजार रुपये कान पाण्याला एक माल घेतलाय. माल बघा चांगला, एक पाच महिन्याच्या आसपासचा पिलू आहे. खूप चांगला माल भेटला या ठिकाणी. पिलू छान आहे बघा. तर दादांनी sakri मार्केटमधून एक मेंढीचं कोकरू घेतलेलं आहे. पिलू बघा, पिलू छान आहे. किती महिन्याच्या आसपास असेल का? कमी महिन्याच्या आसपासचं पिलू आहे. पिलू बघा, पिलू खूप छान आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली तुम्हाला?
सौशे सांग.
त्याने सहाशे सांगितले होते,
नाही, पहिल्या ताटीला म्हणजे नऊशे सांगणार.
नऊशे सांगितले होते. तुम्ही कितीला घेतले?
हा, नऊशे. मी आता सौशे म्हणे.
सहाशे ला घेतले. तर मित्रांनो व्यापाऱ्याने त्यांना नऊशे रुपये किंमत सांगितली होती. दादांनी सहाशे रुपयाला खरेदी केलंय. पिलू बघा, पिलू खूप छान आहे, माल एक नंबर. तर दादांनी sakri मार्केटमधून पिलू खरेदी केलंय. माल बघा, माल खूप चांगला आहे, एक नंबर माल आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती याची?
न्यूजला येणार आहे का?
हा, न्यूजला म्हणजे आम्ही युट्यूब चॅनल वाले बोकड पालन शिकवतो लोकांना.
ओके. हो हो.
व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली तुम्हाला?
व्यापाऱ्याने नऊ हजार रुपयाला सांगितले होते.
तुम्ही कितीला घेतलाय?
नाही, आम्ही पाळलेलं होतं छोटस.
हा हा कितीला घेतलेला होता तुम्ही आता?
पाळ हा का, हा तीन हजार रुपयाला घेतले.
हा, आणि याची काय किंमत सांगितली व्यापाऱ्याने?
व्यापाऱ्याने पाच हजार सांगितले.
पाच हजार सांगितले होते. तर मित्रांनो पाच हजार सांगायची किंमत होती. दादांनी तीन ला खरेदी केलाय. पळायला माल चांगला आहे बघा. तर दादांनी sakri मार्केटमधून अकरा पिलं खरेदी केले. माल बघा, माल खूप चांगला आहे. गावरान जातीमध्ये bokad एक चार महिन्याच्या आसपासचे पिल्ले आहेत मित्रांनो. काय किंमत सांगितली सुरुवातीला?
सुरुवातीला साडेचार सांगितले होते, छत्तीसशे प्रमाणे देऊन दिले, पाहणारे आहेत.
किती दिली? तर मित्रांनो साडेचार सांगायची किंमत होती. छत्तीसशे प्रमाणे माल सोडून दिलेला आहे. पळायला माल चाललाय. कुठून आहे तुम्ही?
मी बाई नेर तू.
नेरचे. कायम मारताय तुम्हाला?
हा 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 काय काय मानता काय?
कायम sakri मार्केटला माल आणतात का? बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बालू भागवत आवची ते नंबर सांगू, नव्याण्णव पंच्याहत्तर वीस झिरो सहा सव्वीस.
हा हा, व्यापारी आहेत का तुम्ही?
नाही हो, बघा पाहणारे आम्ही.
पाळणारे आहेत. तर मित्रांनो या नंबरला कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला माल पाहायला भेटेल. माल खूप चांगला आणला आहे आणि लगेच सेल पण झालेला आहे. पिलं बघा, पिलं छान आहेत.
तर दादाने sakri मार्केटमधून गावरान जातीचा पिलू खरेदी केलाय. माल चांगला आहे बघा, एक नंबर पिलू आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली तुम्हाला?
व्यापार
पंचवीसशे रुपये.
पंचवीसशे रुपये. तुम्ही कितीला घेतलेला आहे?
हा, अठराशेला.
अठराशेला. तर मित्रांनो पंचवीसशे सांगायची किंमत होती, दादांनी अठराशेला खरेदी केलंय. पिलू छान आहे बघा. तर दादांनी गावरान जातीमध्ये कोकरू खरेदी केलाय. पिलू बघा, पिलू छान आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती तुम्हाला?
त्याला चार हजार चार हजार.
तुम्ही कितीला घेतलाय?
आम्ही सव्वीसशे सव्वीसशे घेतो.
मित्रांनो चार हजार सांगायची किंमत होती, दादांनी सव्वीसशेला खरेदी केलंय. पिलू छान आहे बघा. गावरान जातीमध्ये पिलू घेतलंय, माल चांगला आहे बघा, एक नंबर माल आहे. व्यापाऱ्याने काय किंमत सांगितली होती?
तीन हजार.
तुम्ही कितीला घेतलाय?
एकोणीसशेला.
एकोणावीसशेला. तर मित्रांनो तीन हजार सांगायची किंमत आहे, दादांनी एकोणावीसशेला खरेदी केली. पिलू छान आहे बघा. तर मित्रांनो अशा प्रकारे sakri मार्केटला आजच्या बाजारामध्ये शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते. आशा करतो तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.